प्रभाग क्रमांक एकेचाळीस मध्ये आज नसीम शेख यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये Maharashtra राज्य कामगार महामंडळामार्फत कामगार बांधवांसाठी भांड्यांचं भव्य आणि लोककल्याणकारी वितरण करण्यात आलंय. सामाजिक बांधिलकी आणि मानवी संवेदनशीलतेचा वारसा जपणारा हा उपक्रम कामगार कुटुंबांसाठी मोठा आधार ठरलाय. नागरिकांच्या उत्स्फूर्त उपस्थितीमुळे कार्यक्रमांमध्ये रंगत आली. कामगार बांधवांच्या जीवनात स्थिरता, सुरक्षितता आणि सन्मान निर्माण करणे हा या उपक्रमाचा मुख्य हेतू असल्याचं आयोजकांनी सांगितलंय. कार्यक्रमामध्ये कामगार बांधवांना त्यांचे हक्क, शासकीय योजना, मुलांचे शिक्षण, आरोग्य, विमा संरक्षण आणि इतर महत्त्वपूर्ण लाभांबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रम दरम्यान उपस्थितांना कामगार कार्डचं महत्त्व अत्यंत सोप्या आणि प्रभावी पद्धतीने समजावून सांगण्यात आले. शैक्षणिक शुल्क माफी, वैद्यकीय मदत, विमा संरक्षण, अपघात सहाय्य, निवृत्तीवेतन अशा महत्त्वपूर्ण योजनांबाबत जनजागृती करीत कामगार कार्ड म्हणजे कामगार कुटुंबांच्या सुरक्षित भविष्याचे मजबूत कवच हा संदेश ठळकपणे मांडण्यात आलाय. या प्रसंगी दयावान इम्रान शेख, Pune शहर संघटक, जिल्हा Congress कमिटी नसीम शेख, दिया फाउंडेशनचे पदाधिकारी, महिला समित्या आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. गेल्या सात वर्षापासून प्रभाग एक्केचाळीस मध्ये सतत विविध कल्याणकारी योजना राबवत नसीम शेख यांनी कामगार आणि सर्वसामान्य कुटुंबांच्या प्रश्नांना दिलासा देण्याचं काम सातत्याने केलंय. विशेष म्हणजे गेल्या सात महिन्यामध्ये तब्बल तीन हजार पाचशे बांधकाम कामगार सभासद नोंदणी फॉर्म मोफत भरून देत अनेक कुटुंबांना शासनाच्या योजनांचा थेट लाभ मिळवून देण्यात त्यांचं कार्य उल्लेखनीय ठरलंय. या सर्व सामाजिक उपक्रमामागे दयावान इम्रान शेख यांचं मार्गदर्शन आणि नेतृत्व कारणीभूत ठरलंय. कार्यक्रमाला गणेश लोहार, अध्यक्ष, नागमणी कामगार समिती यांची उपस्थिती लाभली. दिया फाउंडेशनचे पदाधिकारी, कामगार समित्या आणि मोठ्या संख्येने कामगार बांधवांच्या उपस्थितीने कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडलाय.
दिया फाउंडेशन के तरफ से आज ये योजना यहाँ पे जो इन लोगों ने किया है, तो उसके जितने लोग उनके फॉर्म भरे हैं, वो फॉर्म के अंदर जिसके नंबर लगे हैं, तो उनको आज ये वाटप करने का दिया फाउंडेशन के तरफ से ये कर रहे हैं। तो नसीम अम्मी शेख, इनको हम ऐसे चाहते हैं कि ये हमेशा यहाँ पे मुकम्मल रहे और जीत के आए, यही हमारी सबकी दुआ है। और ये सब कुछ जो कर रहे हैं उसे अल्लाह उनको कामयाबी दे और हमेशा से हमारे साथ इमरान भाई शेख, नसीम अम्मी शेख ये हमारे साथ हमेशा से रहे, यही हमारी दुआ है। हम सब यही चाहते हैं कि ये हमारे साथ आगे तक चले, हमेशा तक चले और हर यो, जो योजना है वो योजना पे हमको कायम रहे। कोई फॉर्म के पैसे नहीं लेते हुए सब फ्री में सबको राशन वाटप वगैरह भी करते हैं। यहाँ पे हर एक योजना उनकी बहुत अच्छे से उन्होंने कामयाबी, हर एक योजना उन्होंने अच्छे से अ, मुकम्मल किया है.
यहाँ पर दिया फाउंडेशन का काम पाँच साल से शुरू है. यहाँ पर कभी को, कोई काम रुका नहीं है. पाँच साल से कोरोना के टाइम पर भी इतना लोगों को मदद किया है और हर एक योजना यहाँ पर अवेलेबल रहती है और वो सब फ्री में कराई जाती है और सब औरतों को यहाँ पे राशन हर महीना देते हैं फ्री में. और इमरान भाई और नसीम नसीम अम्मी शेख का काम यहाँ पर बहुत अच्छे से है, तो यही दुआ है कि वो यहाँ पर जीत के आए.
प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मोहम्मदवाडी उंड्री येथे कामगार कार्डसाठी दिया फाउंडेशनच्या वतीने साडेतीन हजार कामगार कार्ड मोफत भरण्यात आले, जे की बाहेर त्याचे दीड हजार दोन हजार रुपये घेऊन घेतात. आणि अनेक वर्षापासून त्यांनी नागरिकांच्या उपयोगी पेन्शन योजना असेल, अपंग योजना असेल, आरोग्यविषयी योजना असेल, अनेक शासकीय योजना राबवलेल्या आहेत. येणाऱ्या काळात व असेच पुढेही कार्य करत दिया फाउंडेशन कार्य करणार आहे. येणाऱ्या निवडणुकीच्या काळात जनता नक्कीच हे विसरणार नाही. पाच वर्षाचा कार्यकाळ होता की कोविड पासून जे काम दिया फाउंडेशननी केलेलं आहे व व आता निवडणुकीच्या पुरतं जे लोक फक्त दिखावा करत आहेत हे जनता विसरणार नाही व निवडणुकीमध्ये नक्कीच नसीम शेख यांना निवडून देतील असा जनतेचा विश्वास आहे.
रोखठोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.